मधुरा, ऐक ना.
बोला की.
अगं, आपल्या बहिणींसाठी डिनर स्पेशल काय आज?
करते की. हे ना पटकन होणारं धिरडं आहे, कमाल लागतं चवीला आणि सिक्रेट म्हणजे हे पडवळ वापरून केलंय, कोणाला कळणार देखील नाही. आहा. नमस्कार, मी मधुरा, madhurasrecipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आणि 10 दिवसांचे 10 रात्रीच्या जेवणाचे पदार्थ आपण तयार करत आहोत. तर पहिला पदार्थ अतिशय पौष्टिक असणार आहे आणि ह्या पदार्थांमध्ये इतकं व्हेरिएशन असणार आहे ना, आणि इतक्या वेगवेगळ्या प्रकारच्या आपण भाज्यांचा, चटण्यांचा इथे वापर करणार आहोत की ते न खाणारे पण आवडीने खायला सुरुवात करतील आणि मागून मागून खातील. तर अशा छान छान रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला पटकन सबस्क्राईब करा. आणि या व्हिडिओच्या शेवटी लिस्ट ऑफ इन्ग्रेडियंट असेल, किती बनतात, काय बनतात आणि कोणाकोणाला पुरेल ही सगळी माहिती व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला मिळेल. तर इथे घ्यायचं आहे बाउलमध्ये 1 कप ज्वारीचं पीठ, यामध्ये आपण घालतोय अर्धा कप गव्हाचं पीठ आणि यामध्ये आता घालूयात मसाले. सो हाताखालचंच जे साहित्य असतं ना ते आपण यामध्ये वापरणार आहोत. तर मसाल्यांमध्ये सगळ्यात आधी यामध्ये घालूयात 1 चमचा धणेपूड, लाल तिखट अर्धा चमचा, पाव चमचा हळद, चवीपुरतं मीठ. आता इथे ना मी एक ठेचा केला, यामध्ये 4 ते 5 लसूण पाकळ्या आहेत, हिरवी मिरची आहे, जिरं आणि ओवा आहे. हे मिक्सरमध्ये एकत्र फिरवून घेतलं आणि त्याचा ओबडा बोबडा असा ठेचा तयार केला. आता हे सुके पदार्थ आधी मिसळून घ्यायचे. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. आता यामध्ये भाज्या काय घालतोय, यामध्ये मी घालणार आहे पडवळ. येस, पडवळची भाजी आपण यामध्ये घालणार आहोत. पडवळ स्वच्छ धुवून घ्यायचा, त्याची साल जी असते ना ती स्वच्छ धुवून घ्यायची, त्यानंतर साल काढून घ्यायची. हवं असेल तर साल ठेवली तरी काहीही हरकत नाही. त्यानंतर मधोमध 2 भाग करायचे पडवळाचे, त्यातला जो बिया किंवा गरचा जो भाग असतो तो पूर्ण काढून घ्यायचा, जितका शक्य असेल तितका काढून घ्यायचा. आणि हे सगळं झालं की काय करायचं, किसणी घ्यायची आणि छान पडवळ किसून घ्यायचं. आता किसणं शक्य नसेल तर अगदी बारीक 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 चिरून घेतलं तरी चालेल किंवा मिक्सरला सरळ फिरवून घ्या, तसं केलं तरी चालेल. तर इथे अर्धा कप किसलेला पडवळ मी घेतेय.
त्यातल्या पाण्यासकट आपण यामध्ये घालतोय. कोणी विचार केला असेल का पडवळची भाजी अशी खाऊ शकतो? अर्धा कपच बारीक चिरलेली मेथी आहे. मेथीची पानं स्वच्छ धुवून घ्यायची. माती असते ना, ते सगळी मातीचं पाणी काढून टाकायचं आणि मेथी जितकी शक्य असेल तितकी बारीक चिरून घ्यायची आणि बारीक चिरलेला कांदा. आता हे सगळं आधी एकसंध करूया. तर थोडं थोडं पाणी घालायचं आणि हे मिसळून घेऊयात. आत्ता मी 1 कप पाणी यामध्ये घातलेलं आहे. काय असतं ना, पडवळमध्ये भरपूर पाण्याचा अंश असतो, त्यामुळे पाणी जरा बेताने घाला. चला आता हे मिश्रण तयार आहे. हे बघा, छान असं सरसरीत केलेलं आहे, खूप पण पातळ नाही आहे आणि बरोबर 2 कप पाण्याचा इथे वापर केलेला आहे. चला आता आहे ना हे घावण घालूयात. तर तवा गरम करायला ठेवला आहे, त्यामध्ये तेल व्यवस्थित पसरवून घ्यायचं. चला आता यामध्ये पळीभर एक पीठ घालायचं आणि हे छान असं पसरवून घ्यायचं. तर या प्रमाणात ना, म्हणजे ही एक एक पळीभर जर आपण पीठ घातलं तर 10 ही घावणं छान तयार होतात. त्यामुळे 4 जणांचं तर आरामशीर आटोपशीर व्यवस्थित पोटभरीचं जेवण होऊ शकतं. पण तुम्हाला आणखी मोठे मोठे जाडजूड करायचं असेल तरी एक 6 ते 7 आरामशीर होतील. आता हे उलटवून, वा काय कमाल रंग आलेला आहे, तुम्ही बघा. आणि मस्त अशी जाळी पण आली आहे. वा वा वा. आणि टाकलं तेव्हा गुबगुबीत होतं, पण आता बघा एकदम पातळ झालं. आता ही वरची बाजू पण छान भाजून घ्यायची. दोनही बाजूने खमंग खरपूस असं हे भाजून झालेलं आहे. हे बघा, ही बाजू पण छान भाजून झाली आणि ही बाजू पण. आता हे काढूया आणि बाजूला ठेवूयात. लगेच खाणार असाल तर तव्यातून ताटात, थोडा वेळाने खाणार असाल तर हे असं तयार करून ठेवायचं. आता पडवळ कच्चं जरी घातलं असलं तरी ते शिजतं, जेव्हा हे भाजलं जातं तेव्हा ते छान शिजतं. पडवळ शिजायला अजिबात जास्त वेळ जात नाही, कारण आपण ते किसून घेतलं. आता यामध्ये घालूयात, पुन्हा आणखी एक करून दाखवते. तेल छान असं पसरवून घ्यायचं, पळीभर पीठ घालायचं, एकसारखं करून घ्यायचं.
आता हे भाजत असताना हलकं तुम्हाला वाटलं की नाही थोडंसं सुकं सुकं होतंय, कोरडं कोरडं पडतंय, कारण ज्वारीचं पीठ आहे. थोडा वेळ झाकण ठेवून शिजवून घेतलं तरी काहीच हरकत नाही. पुढचं पण आपलं मस्तपैकी धिरडं तयार आहे. हे देखील काढूया साईडला. आता चटणी तयार करूयात. चला आता तिखमितलं बनवूयात. तिखमितलं ही एक ना मस्त अशी चटपटीत दह्याची चटणी आहे. ही महिनाभर छान टिकते आणि अशा घावणासोबत डोशासोबत खायला तर कमाल लागते. पारंपरिक पदार्थ आहे. तर सगळ्यात आधी इथे मी काय केलं, 3 हिरव्या मिरच्या घेतल्या आणि गॅसवर पकडून त्या छान अशा गॅसवरच भाजून घ्यायच्या. म्हणजे भरताला वांगं कसं भरतो तसंच तव्यात परतून घेतलं तरी काही हरकत नाही, पण मी गॅसवरच भाजून घेतलं. आता यामध्ये खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात, साखर, मीठ चवीपुरतं. पाण्याचा अजिबात वापर न करता जितकं शक्य असेल तितकं मिक्सरमध्ये हे बारीक करून घ्यायचं. चला हा ठेचा तयार आहे. हे बघा, आता हा काढून दह्यामध्ये मिसळला तरी चालेल, पण मी यामध्ये दही मिसळते. आता हे ना फक्त एकदाच पल्स करायचं, खूप नाही फिरवायचं. वाह क्या बात आहे, काय सुरेख रंग आलाय. आणि बघा, आहा, आंबट गोड चटपटी ते तिखमिटलं तयार आहे. बघा काय सुरेख दिसतंय. वा वा. चला आता हे असं खाऊ शकता, पण खमंग फोडणीसोबत अजून खमंग लागतं. तर फोडणी करण्यासाठी काही नाही, फोडणीच्या कढईमध्ये चमचाभर तेल घालायचं. ते तेल छान तापलं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी छान फुटू द्यायची, मग त्यामध्ये जिरं घालायचं. जिरं छान फुललं की हिंग, चिमूटभर हिंग आणि मग सगळ्यात शेवटी कढीपत्ता. अशी ही मस्त चुरचुरीत फोडणी या तिखमिटल्यावर घालायची. हे मिसळून घ्यायचं. हे चुरचुरीत घावन ज्याच्यामध्ये काय भाज्या घातल्यात कोणाला कळणार नाही, चटपटीत त्याच्यासोबत चटणीच्या ऐवजी हे तिखमिटलं चटणीचाच प्रकार आहे. आणि गरमागरम वाफाळतं सूप, टोमॅटोचं सूप आहे. यापूर्वी रेसिपी पोस्ट केली, टोमॅटो सूप आहे, madhurasrecipe सर्च करा, बघायला मिळेल. तर अशा चुरचुरीत डिनर आयडियासाठी म्हणजे रात्रीच्या जेवणाच्या आयडियासाठी पटकन मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
madhurasrecipe, महाराष्ट्राची अस्सल चव.